तिथे त्या ठिकाणी असे छोटे छोटे शॉप्स पण होते, ते पण बंद झाले असतील. म्हणजे जो लोकांचा रोजगार होता तो पूर्णपणे गेलेला आहे. आता तो रोजगार मिळवण्यासाठी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि उशिरा ब्लॉगला सुरुवात करत आहे. त्याचं कारण हे का थोडंसं बेलाला बरं नाही आहे आणि वातावरण असं आहे, तुम्हाला माहिती आहे सध्या सगळ्यांची तब्येत खराब होत आहे. तर आज तिला हलकासा असा ताप आला होता आणि मग तिला मेडिसिन वगैरे दिली मी आणि दुपारी तिने छान जेवण केलं. तिच्या आवडीची भाजी बनवली होती, भेंडीची भाजी भेंडीची भाजी कढी भात, पोटभर जेवण केलं. त्यानंतर मग मेडिसिन देऊन तिला झोपवलं. ॲक्च्युली ताप असल्यामुळे कसं लहान मुलांना लगेचच झोप येत नाही, पण तिला एक दीड तास जवळच घेऊन बसले आणि झोपवलं. आता झोपले आहे ती आणि जास्त ते ताप वाढायला नको म्हणून मग मी मेडिसिन देत आहे तिला सहा सहा तासांनी. आणि सध्या मला ना इतकं वाईट वाटतंय कारण की चौदा फेब्रुवारीला छत्रपती संभाजी महाराज हा मूवी कधी लागतो असं मला होत होतं. आणि लक्झमबर्गमध्ये मूवीज लागतात, तुम्हाला माहिती आहे, पुष्पासारखा मूवी इथे लागतो. तर म्हणजे मला माहिती पहिल्यापासून का कोणता पण मूवी रिलीज होतो ना तो लक्झमबर्गमध्ये लागतो. पण आत्ता ना असं झालेलं आहे का मी त्या मूवीची इतकी वाट बघते आपल्या संभाजी महाराजांवर, छत्रपती संभाजी महाराजांवर मूवी कधी लागते अशी मी वाट बघत होते, पण लागलाच नाही मूवी. सॅटर्डे संडे होऊन गेला. मी शुक्रवारपासून चेक करते, मनोजला सारखं सारखं सांगते मी चेक करा चेक करा. मनोजने सांगितलं कोमल लागलाच नाही आहे. मग म्हटलं ठीक आहे सॅटर्डेच्या दिवशी बघूया, चेक करूया, एक तरी शो असेल, कोणता पण शो असेल तर मी आणि माझ्या मैत्रिणी जाणार होतो बघायला. पण तो लागलाच नाही. सॅटर्डे होऊन गेला, संडेला पण लागला नाही आणि आज आहे मंडे. आता कधी लागतो माहीत नाही, पण मला इतकी बघायची इच्छा होत होती आणि मी तुम्हाला मागच्याच वेळेस सांगितलं होतं का मला ती मूवी बघायची आहे, पण मला खरंच खूप वाईट वाटतंय. आणि अशा बाकीच्या तर मूवी लागत असतात, पण जी मेन मूवी आपल्याला बघायची आहे, ज्याची आतुरतेने वाट बघत आहोत, तर तीच मूवी लागत नाही आहे. असो, बघूया किती दिवसांमध्ये लागते, उशिरा लागते का काय माहिती नाही. आणि बघूया आता बेल्जियममध्ये लागलेली तर नाही दिसली आम्हाला, आम्ही बघितलं. आणि जर्मनीमध्ये जिथे कुठे लागलेली असेल आता तर आम्ही बघतो, कारण की सॅटर्डे संडेला आम्हाला जमलं नाही जायला. पण मग आत्ता जर एवढ्या दिवसांमध्ये जर जमलं ना तर जाऊ. पण काय होतं माहिती आहे का तुम्हाला, ॲक्च्युली फुलवंती मूवी बघायला अलाउड होतं लहान मुलांना, तिथे कसं काही एवढं नव्हतं. पण जसं असं तुम्हाला माहिती आहे थोडंसं असं त्या मूवीमध्ये मारामारी वगैरे जर असेल ना तर तिथे मुलं अलाउड करत नाही. बारा वर्षापेक्षा मोठे जे मुलं असतात ना तर तेच अलाउड असतात. आणि फुलवंती मू मूवी कशी अशी मराठी होती आणि सिम्पल मूवी होती, त्यामुळे मग परिबेलाला अलाउड केलं होतं. पण अशा ज्या मूवी असतात ना तर तिथे अलाउड करत नाही. बघूया आता काय होतं, वाट तर बघते मी. आणि थंबनेल बघून तर तुम्हाला त्या गोष्टी कळाल्याच असेल, तर थोड्या वेळात बोलते त्यावर.
ॲक्च्युली थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल व्हिडिओ कशावर आहे. तर तुम्हाला माहिती असेल का मागच्या वर्षी आम्ही एप्रिलमध्येच ग्रीसला गेलो होतो फिरायला आणि माझी खूप इच्छा होती ग्रीसला फिरायला जायची आणि आम्ही दहा दिवस होतो तिथे आणि खूप एन्जॉय केलं तिथे आणि तीन वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही ग्रीसमध्ये फिरलो आणि ते व्हिडिओज तुम्ही बघितले आणि ते व्हिडिओज तुम्हाला खूप आवडले होते. आणि तुम्हाला माहिती आहे मा माझं ड्रीम होतं ॲक्च्युली ग्रीसला जायचं. इथे आता नाही, पण जेव्हा मी भारतात होते ना तेव्हा पण मी असे ग्रीसचे फोटोज वगैरे बघायचे ना, मला खूप छान वाटायचं. नवीन लग्न झालं होतं तेव्हा आमचं आणि त्यानंतर इथे आलो आणि भरपूर देश आम्ही फिरलो. नंतर आम्ही विचार केला की ग्रीसला नंतर जाऊया, अगोदरचे जे पॉप्युलर जे कंट्रीज आहेत तिथे आपण व्हिजिट करू आणि नंतर ग्रीसला जाऊ. आणि ते व्हिडिओज तुम्हा सर्वांना खूप आवडले होते, तुम्ही सर्वांनी खूप ॲप्रिशिएट केलं होतं आणि छान मी तिथे फोटोशूटसुद्धा केलं होतं, कारण की माझी खूप इच्छा होती का जेव्हा पण मी ग्रीसला जाईल तिथे मी फोटोशूट करणार आणि तो एक्सपिरियन्स पण खूप मस्त होता. आणि तुम्ही काही दिवसांपूर्वी न्यूजमध्ये ऐकलं असेल, काही लोकांना माहिती असेल, काही लोकांना माहिती नसेल, तर ग्रीसला भूकंप आलेला आहे आणि ते फोटोज तर मी बघितले, म्हणजे ग्रीसमध्ये तर भूकंप आला आणि तिथलं सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आता खराब झालेल्याच आहे, पण त्याच्यासोबत टर्की आणि इजिप्तला सुद्धा भूकंपाचे धक्के बसलेले आहेत आणि न्यूजमध्ये खूप जास्त चालू आहे. आणि जेव्हा मला ते कळालं आणि मी बघितलं तर मला खरंच इतकं वाईट वाटलं, कारण की आम्ही जिथे जिथे फिरत होतो ना ग्रीसमध्ये तर तिथे त्या वस्तू अशा खराब झालेल्या होत्या, भिंती पडलेल्या होत्या. आणि स्पेशली आम्ही जिथे फोटोशूट केलं होतं, थ्री डोम्स आहे ना, तिथे खूप सुंदर सुंदर फोटोज आले होते. तर ती जागा मी आता बघते ना तर ती ओळखायला सुद्धा येत नाहीये, कारण की पूर्ण भिंती पडलेल्या आहे. ते थ्री डोम्स होते जे ब्लू कलरचे, तर त्याची जी भिंत पडलेली आहे. परत बाकीच्या गोष्टी जिथे रेस्टॉरंट होतं ते रोस रेस्टॉरंट पण पूर्ण खराब झालेलं आहे. आणि सेंटोरिनी हे फक्त टुरिस्ट प्लेस आहे आणि टुरिस्टवरच ते सगळं चालत असतं, म्हणजे ते फोटो फोटोग्राफर्स असो, त्यांचं पण जे टुरिस्ट लोक येत असतील त्यांचं फोटोशूट करणं, त्याच्यावर त्यांचं घर चालत होतं. त्यासोबत बाकीचे जे रेस्टॉरंट आहेत ते, हॉटेल्स, तर हे सगळं टुरिस्टवरच चालू होतं. आणि आत्ता तिथे ट्रॅव्हल करणं पूर्णपणे बॅन केलेलं आहे गव्हर्नमेंटने. आणि माझ्या ज्या मैत्रिणी आहे, दोन मैत्रिणी आहे, एकीला एप्रिलमध्ये जायचं होतं ग्रीसला, एकीला फेब्रुवारी महिन्यामध्ये जायचं होतं, कारण की एक आठवडा पूर्ण सुट्टी होती. आणि लकीली तिने फ्लाईट्स बुक केल्या नाही, म्हणजे तिला करायच्या होत्या आणि तिला पण ग्रीसला जायचंच होतं, तिचं राहून गेलं. पण तिने जेव्हा बघितलं का अरे ग्रीसला असा भूकंप आलेला आहे, तर तिने मला सांगितलं, जेव्हा आम्ही भेटलो ना तर तिने सांगितलं, कोमल खरंच झालं आम्ही बरं झालं आम्ही फ्लाईट बुक केल्या नाही, कारण की आमचे फ्लाईटचे पैसे वाया गेले असते आणि मग फ्लाईटवाल्यांनी ते रिफंड केले असते का नाही ते माहिती नाही.
पण आम्हाला खरंच खूप वाईट वाटतंय आणि तिची सुद्धा खूप इच्छा होती का ग्रीसला फिरायला जायची. आणि अजून एक मैत्रीण आहे, तिला पण एप्रिलमध्ये जायचं होतं, तिला पण खूप इच्छा होती ग्रीसला जायची, पण आत्ता भूकंप झाल्यामुळे सगळ्यांचं खूप नुकसान झालं आहे. आणि युरोपमध्ये टॉप प्लेस होती ग्रीस, भरपूर जण फिरायला यायचे, इव्हन भारतामधून खूप लोक यायचे, यू एसवरनं यू केवरनं भरपूर लोक फिरायला यायचे. आणि जेव्हा आम्ही ग्रीसला गेलो होतो ना तर भरपूर इंडियन्स दिसले, स्पेशली भारतामधून सुद्धा भरपूर लोक आले होते. कोणी विना टूरने आलं होतं, विना टूर जी आहे ती भारतामधली, त्या थ्रू भरपूर लोक आले होते. इव्हन you केचे भरपूर लोक होते. आम्ही बोलत होतो तो यू एसवरनं काही लोक होते, तर ते म्हणत होते स्पेशली आम्हाला इथे यायचं होतं, खरंच आम्हाला ग्रीस बघायचं होतं. तर त्या सगळ्या आठवणी अशा ताज्या झाल्या का आपण इथे फिरत होतो, तिथे फिरत होतो, किती नुकसान झालं आणि लागतील. आणि सगळ्यांचं ते नुकसान बघून आम्हाला खरंच खूप वाईट वाटलं. इवन परीला परीला जेव्हा माहिती झालं, परीने ते फोटोज बघितले न्यूजमध्ये, तर परीला लगेच क्लिक झाला, अरे मम्मी आपण तर या ठिकाणी फोटोशूट करत होतो, आपण या ठिकाणी थांबलो होतो, आपण या ठिकाणी आपण शॉपिंग करत होतो. आणि असं झाल्यावर खरंच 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 खूप वाईट वाटतं. आणि स्मूथली ना सगळ्या गोष्टी ना अशा चालू असतात आणि मध्येच असं काही घडलं ना तर खरंच शॉक लागतो. आणि मला असं वाटलं की ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी, कारण की आम्ही जस्ट एका वर्षापूर्वी, एक वर्ष पण नसेल झाला, दहा महिने झालेले आहे एप्रिलला, अजून दोन महिने बाकी आहे, वर्ष व्हायला अजून वेळ आहे. तिथे त्या ठिकाणी असे छोटे छोटे शॉप्स पण होते, ते पण बंद झाले असतील. म्हणजे जो लोकांचा रोजगार होता तो पूर्णपणे गेलेला आहे. आता तो रोजगार मिळवण्यासाठी तिथले लोक काय करतील माहिती नाहीये, पण ही गोष्ट ऐकून खरंच खूप वाईट वाटलं आणि भरपूर जणांनी ही न्यूज बघितली सुद्धा असेल. पण आम्ही स्पेशली तिथे व्हिजिट केलं होतं, आमच्या खूप साऱ्या मेमरीज होत्या ग्रीसमधल्या, कारण की आम्ही तिथे दहा दिवस होतो, फोटोशूट केलं, खूप एन्जॉय केलं होतं, कारण की स्पेशली आम्हाला ग्रीस बघायचं होतं. त्यामुळे आम्ही चार पाच दिवस न थांबता न थांबता आम्ही दहा दिवसांचं प्लॅन केलं होतं का व्यवस्थित आपल्याला सगळ्या गोष्टी बघता याव्यात. आणि एप्रिलमध्येच जाण्याचा विचार केला होता, कारण की टू वीक्स सुट्ट्या असतात परिबेलाला म्हणून, आणि म्हणून मग आम्ही एकदम टेन्शन फ्री होतो. पण होप या ज्या गोष्टी आहे लवकरात लवकर व्यवस्थित व्हाव्यात. मी तर देवाकडे अशी प्रार्थना करते का या सगळ्या गोष्टी व्यवस्थित लवकर झाल्या पाहिजे आणि जो लोकांचा रोजगार आहे तो लवकरात लवकर त्यांना मिळाला पाहिजे. आणि त्यासोबतच तुम्हाला मी मगाशी सांगितलं का टर्कीमध्ये आणि इजिप्तमध्ये सुद्धा भूकंपाचे धक्के जाणवलेले आहे आणि काही ठिकाणी थोडंसं असं काही भिंती वगैरे सुद्धा पडलेल्या आहेत, कारण की जवळजवळ आहे म्हणून त्या कंट्रीज ग्रीसला थोड्याशा लागूनच आहेत, त्यामुळे तर ते भूकंपाचे धक्के तिथे सुद्धा जाणवले. तर ही गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची होती का कधी काय होईल आपल्याला माहिती नसतं, म्हणून आपल्याला जी लाईफ दिलेली आहे तर खरंच देवाला मी आभार मानते. आणि सगळ्यांना वाईट वाटलं असेल, भरपूर जणांनी ही न्यूज ऑलरेडी न्यूजमध्ये बघितली सुद्धा असेल, पण ज्यांना माहिती नाही आणि आम्हाला त्या गोष्टी बघून खरंच खूप वाईट वाटलं, तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते.
मनोज गेलेले आहे परीला सायकलिंग करायला आणि बेलाला थोडंसं बरं नाही आहे म्हणून ती घरातच आहे. तिची खूप इच्छा आहे का मम्मी मला मॅगी बनव, तर शक्यतो मी मॅगी बनवणं टाळते, पण तिला खूप खायची इच्छा झाली तर म्हटलं ठीक आहे बनवून देते. चला बनवते तिच्यासाठी आणि नंतर बोलते. त्या दिवशी तुम्हाला मी भडंग दाखवली, एवढी बनवली होती मी आणि हे पूर्ण भडंगने भरलं होतं ना, आता बघा केवढीशी राहिलेली आहे आणि यामध्येच ठेवलं कारण की भडंग जास्त होती. हे बघा, आणि थोडीशी उरली, आता ही पण दोन तीन दिवसामध्ये संपून जाणार आहे. आणि परिबेलाचं आवडीचं काय बनवलं ना तर मग ते संपून टाकतात, असं काही ठेवत वगैरे नाही, वाया जात नाही. आणि मला प्रश्न आले होते तर कोमलताई जर जास्तीचं जेवण जर उरलं तर तू फ्रीजमध्ये ठेवते का? तर मुळात मुळात मला जर जास्तीचं जेवण बनवायचं असेल तर मी दुपारच्या वेळेसच बनवते, कारण की थोडंफार जे उरलेलं असेल ना तर मग ते एक्स्ट्राचं थोडं बनवून मग रात्रीच ते संपून टाकते. रात्रीच्या वेळेस मी जास्त बनवत नाही. एखाद्या वेळेस वरण किंवा भात असं उरतं पण ते गरम करून आम्ही खाऊन घेतो, पण मी जास्तीचं बनवत बनवून ठेवत नाही खूप, जेवढं लागतं तेवढंच बनवते, जेणेकरून माझं जे अन्न आहे ते वाया जात नाही. आणि बेलाला मी मॅगी बनवून दिली तर मग परी म्हणते मला पण मॅगी बनव, तर दोघींना आता मॅगी बनवून दिलेली आहे. आणि आमच्यासाठी मी आता परत भात बनवला आणि मी लसणाचा भुरका बनवणार आहे. तर खूप खूप भारी लागतो तो भाकरीसोबत, चपातीसोबत, नुसतं गरम गरम भातासोबत तो भुरका खूप भारी लागतो. तर मी काय करणार आहे, मी कशी बनवणार आहे तो भुरका तो तुम्हाला पटकन दाखवते. त्यासाठी लसूण आपल्याला जास्त एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे आणि पटकन तुम्हाला दाखवते. तुम्ही गरम गरम भातासोबत खा, इतका भारी लागतो तो. चला आता आपण सुरुवात करू. इथे पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे, यामध्ये थोडंसं जास्त तेल टाकायचं असतं. सर्वात अगोदर आपण मोहरी टाकणार आहोत आणि छान अशी तडतडली पाहिजे. मोहरीनंतर आपल्याला लसूण टाकायचा आहे आणि लसूण थोडा जास्त टाकायचा आहे आपल्याला आणि एकदम ब्राऊन कलर करून घ्यायचा आहे आणि हलकासा क्रिस्पी सुद्धा झाला पाहिजे. जिरे सुद्धा जिरे सुद्धा थोडेसे ॲड करायचे आहे. हे बघा असा मस्त कलर आला पाहिजे. यामध्ये आता आपण कढीपत्ता टाकणार आहोत, ही जी कोथिंबीर आहे ती टाकणार आहोत आणि त्यामध्येच आपल्याला हा एक चमचा दाण्याचा कूट टाकायचा आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर, जेवढं तिखट खात असाल तेवढं, आणि त्यानंतर मग आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे छान मिक्स करून घेऊ आपण. हे असं मिक्स करून घ्यायचं, इतकं भारी लागतं हे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भाकरीसोबत, असं भाजीला काही समजलं नाही ना तुम्हाला, मग भाकरीसोबत बनवा, कशासोबत पण खाऊ शकता. आणि हे तयार आहे आता आपला भुरका. मी या वाटीमध्ये आता काढून घेते.
जेवण झालं आमचं आणि बेलाला आता थोडंसं बरं वाटतंय, फ्रेश झाली ती. ती झोप झाली, त्यानंतर परत तिने जेवण केलं ना. बरं वाटतंय आता बेला. आणि दोन दिवसानंतर अजून ती फ्रेश होईल. आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.